BHOOMIPUTRA_NEWS, वास्तव बातमी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी गावामध्ये गुरुवार दिनांक 11 रोजी सकाळी 10 वाजून 55 मिनिटांनी दाखल झाला. हा पालखी सोहळा आज शुक्रवार दिनांक 12 रोजी माळशिरस मुक्कामी आहे आणि हाच पालखी सोहळा उद्या 13 तारखेला दुपारी 12 वाजता निमगाव पाटी म्हणजे विजोरी ग्रामपंचायतच्या हद्दीत निमगाव पाटी या ठिकाणी दुपारच्या विसाव्यासाठी येत आहे. आपण आज निमगाव पाटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक दिंड्या पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत. या ठिकाणी या ठिकाणचे काही रहिवासी, त्याचबरोबर दिंडीतील वारकरी भक्त आपल्यासोबत आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण माऊलींच्या पालखीसोबत प्रस्थानापासून आहात.
होय.
आपलं गाव कुठलं प्रॉपर आणि आपण प्रस्थानापासून या ठिकाणी कसकस आला याबाबत थोडीशी माहिती.
वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आणि प्रस्थान करून आम्ही त्यांच्या संग चालत आलोय.
बरं, शासनानं आपल्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपयाचं अनुदान दिलेलं आहे. मग आपण दिंडीच्या पुढं आहात, अजून पालखीचा मुक्काम आज माळशिरस आहेत, आपण आज निमगाव पाटी या ठिकाणी आहात, परंतु मग आपण पुढं का?
पुढं का तर या माझ्याकडं सगळे आमच्या दिंडीत 60 वयाच्या फुलले लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला नंबरा दिंडीत चालायला शक्यता कमी होते, कंटाळतात लोक आणि बसता येत नाही, म्हणून आम्ही आपलं सेपरेट दिंडी केली आणि पुढे एका मुक्कामनं पुढे चालतोय आम्ही.
मग शासनाच्या अनुदानापासून आपण वंचित आहात.
वंचित आहे.
मग अशा दिंड्यांना शासनानं अनुदान द्यावं असं आपणास वाटतं का?
तर देवा म्हणत ना, आमची कोण दखल घेणार आहे?
अच्छा, म्हणजे
आणि बऱ्याचशा दिंड्या आहेत त्या, अशा बिगर नंबराच्या बऱ्याचशा दिंड्या आहेत.
म्हणजे या दिंडीमध्ये सहभागी असणाऱ्या महिला असतील, आपण पाहताय पुरुष असतील, हे सगळे 55 ते 60 वर्षाच्या पुढचे आहेत. त्यांना त्या दिंडीबरोबर चालण्यासाठी अडचण येते, त्याच्यामुळे आपण माऊलींच्या मुक्कामाच्या पुढे एक दिवस आणि शासनाने या दिंडीचा सुद्धा विचार करावा असं आपणास वाटतं का?
हो, करावा की.
तर याचबरोबर निमगाव पाटी येथे उद्या दुपारी म्हणजे 13 तारखेला शनिवारी दुपारी पालखीचा विसावा, दुपारचं जेवण या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी विजोरी ग्रामपंचायत असेल, निमगाव ग्रामपंचायत असेल, या दोन्ही ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी तयारी केली आहे, याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर विजोरीचे ग्रामस्थ आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित बोरकर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी महिलांच्या आणि पुरुषांच्या दर्शनाची व्यवस्था या ठिकाणी दुपारची वेगवेगळ्या स्वरूपात करण्यात आलेली आहे का?
100% आम्ही आमचे गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील व सर्व सदस्य असतील व गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, युवक तरुण वर्ग असेल, या ठिकाणी आम्ही ग्राम सुरक्षा माध्यमातून सर्व व्यवस्थित बॅचेस असतील, रांगेची व्यवस्था असेल, सेपरेट रांग पुरुषांसाठी आणि सेपरेट लाईन महिलांसाठी, अशा प्रकारचे आम्ही माऊलींच्या आगमनाची या ठिकाणी जे तयारी करून आम्ही त्यांच्या स्वागतासाठी विजोरी ग्रामपंचायत व आम्ही ग्रामस्थ सज्ज आहोत.
नाही, दरवर्षी या ठिकाणी एकच सातत्यानं अडचण येते की महिलांच्या रांगेमध्ये पुरुष उभा राहतात आणि महिलांनी पटकन दर्शन व्हावं, महिलांना धक्काबुक्की केली जाते. ह्या तक्रारी सातत्याने गेल्या 5 वर्षापासून वाढत आहेत. तर महिलांच्या रांगेसाठी फक्त महिलाच कर्मचारी असावेत अशी या ठिकाणी मागणी होती आणि महिलांना पुरुषांकडून कुठलाही हात न लावता त्यांचं व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी काही विशेष तरतूद केली का?
100% आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, जे कोण अधीक्षक असतील त्यांना बी आम्ही कळवलेलं आहे. पालखी व्यवस्थापनचे जे कमिटीचे अध्यक्ष आहेत संस्थांचे, त्यांनाही व्यवस्था करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे की जेणेकरून जे माता भगिनी असतात त्यांना कोणत्याही प्रकारची धक्का न लागता जे महिला पोलीस आहेत त्यांनी त्यांची काळजी घेऊन या ठिकाणी आम्ही ह्या वेळेचा पालखी सोहळा अतिशय व्यवस्थितपणे नियोजनबद्ध पार पाडू.
म्हणजे या ठिकाणी विजोरी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये दुपारचा विसावा होत असताना महिलांची व्यवस्थित रांग केलेली आहे वेगळ्या पद्धतीनं, पुरुषांची रांग व्यवस्थित केली आहे आणि महिला माता भगिनींच्या रांगेमध्ये कोणतेही पुरुष त्या ठिकाणी उभा राहणार नाहीत किंवा महिलांना दर्शनासाठी पुढे ढकलणार नाहीत. महिलांच्या रांगेसाठी महिला पोलीस प्रशासनच या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन मगरसह मी निनाद पाटील, Bhoomiputra News, निमगाव पाटी.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी भूमिपुत्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.